नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा दिंडाळा या शाळेमध्ये आज आम्ही विद्यार्थ्याची इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्याची स्पर्धा परीक्षा आयोजित केली आहे. याच्या मागचा उद्देश हा होता की विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेचं स्वरूप, विद्यार्थ्यांना ज्ञान वृद्धिंगत होणे आणि कशा पद्धतीने पेपर सोडवायचा हे त्याच्या सोडवण्याच्या मागचं माध्यम आहे. तर IPS, IAS स्पर्धा परीक्षा संस्कार केंद्र उमरखेड यांच्या वतीने प्रश्नपत्रिका पुरवल्या जाते. याचे हे आहेत दिलीप पवार.
धीरज पवार.
धीरज पवार आहेत. हां, आणि हे उमरखेडमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण उमरखेड केंद्रावर दर रविवारी सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात येते आणि याच्यामधून मोठमोठे अधिकारी घडतात. हे एक आपण घरी बसून विद्यार्थ्याचा अभ्यास होत नाही, तर हे संस्कार केंद्रामध्ये जर आपण गेलो तर स्पर्धेच्या या युगामध्ये आपल्यासोबतची जी विद्यार्थी आहे ती गुण जास्त घेतात, मग आपला का कमी पडते? या दृष्टिकोनातून <clears throat> तो विद्यार्थी अभ्यास करतो आणि स्पर्धेमध्ये टिकतो. जो टिकतो तोच यशस्वी होतो. तर याचं एक छोटंसं स्वरूप म्हणून मुलांना याचे स्वरूप कळावं, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका अगदी IPS, IAS अधिकारी या पद्धतीनं जे सोडवलं जाते त्या पद्धतीनं उत्तरपत्रिका आहे. आपण बघू शकता, मुलं सोडवत आहे आणि सामान्य ज्ञानावर इतिहास, भूगोल, विज्ञान वर्गाचा जो वर्ग आहे त्या वर्गानुरूप हे प्रश्न आहेत आणि छान अशी त्यांनी प्रश्नपत्रिका काढली. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे.